आज तिकडे पवारांनी नागपुरात मंडल यात्रा काढताच इकडं इकडून हाके एकदम चौतळून उठलेले आहेत आणि पवारांना अगदी जहेरी टीका करताना ते आपल्याला पाहायला मिळतात. काय एवढा पवारांना, मी आधी तुम्ही अजित पवारांना टीका करायचा, आता थेट पवारांवरती
आज जी मंडल यात्रा काढली पवार साहेबाच्या पक्षानं आणि त्या पक्षाचे स्टेजवरचे नेते रोहित पवार, जितेंद्र आव्हाड, त्याचबरोबर शरदचंद्रजी पवार, गेली दोन वर्ष झालं ओबीसीचं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. ओबीसीच्या विद्यार्थ्यांची आंदोलनं अनेक ठिकाणी सुरू आहेत. या प्रश्नावर हे पवार, ह्याच पवारांचा पक्ष, हेच आव्हाड एका शब्दानं ब्र शब्दानं बोलले नाहीत. आणि मंडल आयोगाच्या प्रश्नावरती यात्रा करण्याचा नैतिक अधिकार दिला कोणी पवारांना? एका बाजूला आपल्या बबड्याला म्हणजे जरांगेंना फ्युएल पुरवणारे हेच पवार अंतरवली सराटीमध्ये जाऊन तिथं काही भांडणं झाली, गोळीबार झाला, काही घटना घडली, त्यानंतर ते आंदोलन संपलेलं आंदोलन उभं करणारे शरदचंद्रजी पवार अंतरवली सराटीच्या शेजारी वडीगोद्रीमध्ये मात्र आंदोलनाला भेट द्यायला गेले नाहीत. त्यामुळे हा त्यांना राग असायचा प्रश्नच नाही.
तो राग आहे का तुमच्या मनात?
ओबीसीच्या प्रश्नावर बोलत नाहीत हा राग आहे. Laxman Hake कोण आहे? सोडून द्या ना Laxman Hake दोन मिनिटं बाजूला. पण ओबीसीच्या प्रश्नावर हे पवार कधी बोलले? यांचा पक्ष कधी बोलला? Mahayuti च्या प्रश्नावर अरे तुम्ही विरोधात आहे ना, विरोधकाची भूमिका कुणी?
पण त्यांनी मंडल आयोग दिला ना महाराष्ट्राला, हे स्वतः भुजबळ मानतात, ज्यांना तुम्ही नेता मानता,
अरे मंडल आयोग विश्वनाथ प्रताप सिंगाने दिलाय. मंडल आयोग नऊ जजेसच्या खंडपीठासमोर ताऊन सुलाखून निघालाय. मंडल आयोगाचं श्रेय महाराष्ट्रातलं द्यायचं म्हणलं दिबा पाटील स्वर्गीय, स्वर्गीय बबनरावजी ढाकणे, स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगे, अण्णासाहेब डांगे, त्याचबरोबर बाबा आढाव सुद्धा त्या यात्रेमध्ये होते. त्याचबरोबर महाराष्ट्रातले कम्युनिस्ट डाव्या विचाराच्या पक्ष आणि पार्ट्या या सगळ्या लोकांनी मंडल आयोगाच्या अंमलबजावणीसाठी आग्रह धरला. शरदचंद्रजी पवारांनी नाही. देशभरामध्ये मंडल आयोग लागू होत होता त्यावेळी योगायोगानं शरदचंद्रजी पवार दिल्लीमधून महाराष्ट्रात आले होते आणि मुख्यमंत्री होते आणि देशभर ओबीसींचं वातावरण होतं. उत्तरेमध्ये रामविलास पासवान, त्याचबरोबर लालू यादव, शरद यादव, नितीश कुमार ही मंडळी होती, कर्पुरी ठाकूर कोण?
पण सीएम होते ना त्या,
अरे मग सीएम असले म्हणून देशभरामध्ये अनेक राज्यामध्ये सीएम अनेक होते ना, मग त्यांना श्रेय जातं का? श्रेय जातं ते विश्वनाथ प्रताप सिंगांना.
ते म्हणतात भाजपने त्यावेळेस विरोध केला होता मंडल आयोगाला, मी लागू केला असं पवार म्हणतात.
अरे काँग्रेसनं कालेलकर आयोगाला विरोध केला, काँग्रेसनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विरोध केला. ज्या मोरारजीभाई देसाईंनी बिंदेश्वरी प्रसाद मंडल म्हणजे बी पी मंडल हे कमिशन नेमलं, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला नेमलं, एकोणीसशे ऐंशीला रिपोर्ट आला. पण तोच एकोणीसशे ऐंशीचा रिपोर्ट लागू व्हायला त्र्याण्णव चौऱ्याण्णव साल उजाडावं लागलं. विश्वनाथ प्रताप सिंगांना आपली राजकीय कारकीर्द पणाला लावावी लागली. शरदचंद्रजी पवार त्यावेळी तुम्ही कुठं होता?
त्यामुळं हे पुतना मावशीचं प्रेम आहे. शरदचंद्रजी पवारांच्या हातची पायाखालची वाळू सरकलेली आहे, सटकलेली आहे, सत्ता हातातून गेली, आता लेक अडचणीत आलेली आहे, पक्षाचं अस्तित्व टिकवायचं आहे. रोज दोन चार लोक पक्ष सोडून दुसरीकडे जातात.
विधानसभेत फटका बसला म्हणून ही उपलब्धी.
अरे प्रश्नच नाही ना. ज्या राजेश टोपेंना, जो राजेश टोपे यांचा ब्रेन आहे शरदचंद्रजी पवारांच्या पक्षाचा, तिथंच आम्ही आम्ही ओबीसीच्या लोकांनी, अरे आम्ही कावेरीताई खटके नावाच्या एका महिलेला तिकीट दिलं, आम्ही मतदान घेतलं, राजेश टोपेंचा पराभव केला. आता त्यांनी अनालिसिस केलंय ना, गावगाड्यामधल्या ओबीसीनी कुणाच्या बाजूने मतदान दिलं. आणि मी आज पवारांवर बोलतोय, मंडल यात्रेवर बोलतोय, याचा अर्थ असा नव्हे की मी भाजपचं समर्थन करतोय. राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या सभेमध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जो ओबीसी आमचा डीएनए, आम्ही ओबीसीसाठी निधी कमी पडू देणार नाही, त्याच फडणवीस साहेबांच्या मंत्रिमंडळातले अजितदादा पवार यांनी मात्र महाज्योतीचा निधी आजपर्यंत नाकारलाय.
तुम्ही फडणवीसांना काय
गव्हर्नमेंट रिझोल्युशन जी आर जी आर असताना, गव्हर्नमेंट रिझोल्युशन असताना जी आर पायदळी तोडून सारथीला निधी दिलाय, पण महाज्योतीला निधी देत नाहीत.
तुम्ही फडणवीसांना काय अल्टिमेटम देताय?
पंधरा दिवसाचा अल्टिमेटम आहे फडणवीस साहेबांना. पंधरा दिवसात जर ओबीसीचे प्रश्न नाही सुटले, महाज्योतीचे प्रश्न नाही सुटले, वसतिगृहाचे प्रश्न नाही सुटले, सारथीचे प्रश्न नाही सुटले, तर आम्ही भाजपला बायकॉट करू, राष्ट्रवादीला बायकॉट करू, आम्ही नवीन निर्णय घेऊ. आम्ही ओबीसीची चळवळ पर्क्युलेट करण्याच्या दृष्टिकोनातून नव्या दमानं, नव्या उमेदीनं महाराष्ट्रामध्ये जाऊ. लढायला आम्ही, मताला आम्ही, आणि सत्तेचा लाभ घ्यायला मात्र अजितदादा पवारांची पिलावळ की जे आम्हाला रोज शिव्या देते, रोज आम्हाला टार्गेट करते. हे कुठला कुठला डीएनए फडणवीस साहेब, हा कुठला डीएनए?
पण विधानसभेत तुम्हीच भाजपला जाहीर पाठिंबा दिलता,
हो दिला, मग काय चूक केली का? आमच्या समोरचा Mahavikas Aghadi ज्यांनी जरांगेला मोठा केला, जरांगे नावाचं अकराळ विक्राळ भूत महाराष्ट्राच्या ओबीसीच्या मानगुटीवर बसवलं, त्यांना आम्ही समर्थन द्यायचं होतं. त्यामुळं आम्ही जर येऊ, प्रश्न नाही, पश्चाताप होतोय, खेद वाटतोय, डोळ्यातनं धारा पडतायत.
पण पण त्याचा पश्चाताप होतोय आता, कारण
महाज्योतीच्या पोरांना समुद्रात उड्या घ्याव्या लागतायत. अधिवेशन चालू असताना एकही मंत्री ब्र शब्द बोलत नाही, अजितदादा पवार ब्र शब्द बोलत नाही. फडणवीस साहेब, ओबीसीची मतं तुम्ही यासाठी घेतली की अजितदादा पवार सारख्या कारखानदाराला तुम्हाला सांभाळायचं होतं म्हणून?
ते झालं ठीक आहे, पण ओबीसी आमदार कुठं बोलतायत? जे ओबीसी मतावर निवडून आले ते ते नाही बोलत ना, ते तर हिंदुत्वाचे गोडे वगैरे सगळे.
त्यांनीही बोललं पाहिजे. बोल, त्यांना त्यांच्या घरासमोर ओबीसी प्रश्न विचारतील, नाहीतर आम्हाला वेड्यात काढतील.
मग आगामी निवडणुकीत काय भूमिका?
येऊ घातलेल्या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये फडणवीस साहेबांनी ज्या ओबीसीनी त्यांना सपोर्ट केला, तुम्हीच म्हणलाय दोन दिवसापूर्वी, तुम्ही जर ओबीसी, अहो लय पैसे नाही लागत, दोन अडीचशे कोटी रुपये. अहो अजितदादा पवार जाता जाता त्या आजारी पडलेल्या कारखान्यांना दोन हजार कोटी देतात आणि तुम्ही आम्हाला अडीचशे दोन अडीचशे कोटी रुपये देत नाही. ओबीसीच्या पोरांनी शिकायचं नाही, ओबीसीच्या पोरांना वसतिगृह नको आहे. सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये हा ओबीसी उभा आहे, भटक्या विमुक्त जाती जमाती उभे आहेत. फडणवीस साहेब, याचं तुम्हाला याचं तुम्हाला फेडावं लागेल.
आता हे झालं, पण आता राजकीय भूमिका आपल्याला माहिती आहे, आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवड झेडपी पंचायत समिती महापालिकेत जे ओबीसी सर्टिफिकेट आहेत, कुणबी सर्टिफिकेट घेऊन अनेक मराठा समाजाचे उमेदवार ओबीसी कोट्यातनं लढतात, त्याबद्दल तुमची काय भूमिका?
अलीकडच्या कालावधीमध्ये पंचवीस हजारापासून ते चार पाच लाख रुपये एवढे पैसे मोजून ज्यांनी ज्यांनी बोगस कुणबी सर्टिफिकेट घेतलेली आहेत त्या लोकांना जर इथल्या सत्ताधारी पक्षांनी निवडणूक जिंकण्याच्या निकषावर जर तिकीट दिली तर त्याच्या विरोधामध्ये या महाराष्ट्रातला ओबीसी असेल. शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे म्हणणाऱ्या लोकांनी जर सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीयांच्या, भटक्यांच्या, ओबीसींच्या, बलुत्याच्या, आलुत्याच्या ताटातलं ओबीसीचं राजकीय आरक्षण हिरावून घेण्याचा प्रयत्न जरांगे नावाच्या खुळखुळ्याच्या सांगण्यावरून झुंडशाहीतला बळी पडून जर घेतला तर फडणवीस साहेब तुमची आम्ही गय करणार नाही, तुम्ही आम्ही तुम्हाला माफ करणार नाही.
शेवटचं अल्टिमेटम, कारण सगळे ओबीसी नाव घेतात, ओबीसीची मतं घेतात, पण फायदे काहीच मिळत नाही त्याचे.
फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर वीस ओबीसींची मंडळं अस्तित्वात आली मतासाठी, पण त्या वीस मंडळांना एकही अध्यक्ष आजपर्यंत भेटलेला नाही. माणसं नाही तुमच्याकडं, मी देऊ का यादी तुम्हाला? त्या वीस महामंडळांच्या अध्यक्ष एकदम लॉयल माणसं, कुठंही राजकीय पार्शिलिटी नसणारी माणसं मी तुम्हाला देतो. वीस माणसांची नेमणूक या ओबीसीच्या महामंडळावर करा आणि त्यांना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये पाच दहा हजार कोटी रुपये द्या. काय चाललंय फडणवीस साहेब, काय चाललंय पवार साहेब? आता ओबीसी शाणा झालाय, ओबीसीच्या पोरांना कळतंय, तुम्ही आता आम्हाला चुत्या बनवण्याच्या भानगडीत पडू नका.
आता जरांगे एकोणतीस तारखेला आंदोलनाला बसतायत मुंबईत आझाद मैदानात, तुम्ही संघर्ष यात्रा काहीतरी काढणार म्हटले होते, पुढं काय झालं?
हे बघा, जरांगेंना कॉर्नर म्हणून आम्ही तिकडं मुंबईला जाणार नाही, पण आम्ही महाराष्ट्रामध्ये मातृतीर्थ मा जिजाऊंच्या जन्मस्थळावरून ओबीसीची संघर्ष यात्रा निघेल. पहिल्या टप्प्यामध्ये ही जवळजवळ एकवीसशे ते बावीसशे किलोमीटरची यात्रा आहे, बारा जिल्ह्यांना कव्हर करणारी ही यात्रा आहे आणि सर्वसामान्य माणसांच्या बळावरती ही यात्रा निघेल. कुठल्याही ओबीसीच्या मंत्र्याला ज्यांना आमची भूमिका मान्य नाही त्यांनी आमच्याकडे येऊ नये, त्यांना निवडणुकीला उभं राहावं, आम्ही तुम्हाला त्या त्या प्रश्नाचा जाब विचारू.
तर जे ओबीसी आमदार हिंदुत्ववादाची भूमिका घेऊन जाहीरपणे भूमिका घेताना दिसतात त्यांना काय सांगणार?
त्यांनी त्यांच्या निवडणुकीमध्ये हिंदुत्ववाद्यांची मतं घ्यावीत, ओबीसींची मतं घेऊ नयेत, आमच्या दारामध्ये येऊ नयेत. आम्हाला वसतिगृह नाही, आज आमच्या पोरांना स्टायपंड नाही, आज आम्हाला निधी भेटत नाही, आज आम्हाला आज आमचं पंचायत राजमधलं आरक्षण जरांगे नावाच्या माणसानं हिरावून घेतलंय. तुम्ही बोलणार नसाल तर तुम्हाला जे मतं देताय त्यांच्याकडे जावा, आमच्या पॉकेटमध्ये तुम्ही फिरायचं नाही. तुमच्या आमदारकीचा, खासदारकीचा, तुमच्या सत्तेचा मार्ग आमच्या तांड्यावरून, वाड्यावरून, वस्त्यावरून जातो. त्यामुळे आमच्या तांड्यावर, वाड्यावर, वस्त्यावर तुमची यथेच्छ धुलाई केली जाईल, जाब विचारला जाईल.
इथून पुढं तर भाजप तर म्हणतो ओबीसी आमचं डी एन ए आहे, पण तेच भाजप ओबीसीला प्रत्यक्षात तोंडाला पानं पुसताना दिसतं असं तुम्हीच आरोप करताय. तुम्ही जशी लोक विधानसभेत भूमिका घेतली भाजपला मतदान करा, पण त्याचा तुम्हाला पश्चाताप होतो असं तुम्हीच सांगता, मग इथून पुढे भाजपला मतदान करू नका, ओबीसीला मदत नाही केली तर अशी भूमिका घेणार का?
पंधरा दिवसानंतर निश्चित घेणार.
काय भूमिका घेणार?
पंधरा दिवसाचा अल्टिमेटम, पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये आमच्या ओबीसीच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये सामाजिक न्यायासाठी बजेटरी तरतूद करा, अदरवाईज आम्ही तुम्हाला घरी बसू. ज्या माधवच्या, ज्या ओबीसीच्या, ज्या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या मतावरती तुमची जनसंघाची मिनमिनती पंक्ती जी शहरी भागामध्ये होती ती जनसंघाची मिनमिनती पंक्ती वाड्या वस्त्यावर तांड्यावर घेऊन जाण्यासाठी याच महाराष्ट्रामधला माधव खपलाय, अजितदादा पवार, sharad pawar नाही. त्यामुळं फडणवीस साहेब लवकर जागा व्हा, पंधरा दिवसाचा अल्टिमेटम.
काय करणार?
ओबीसी आपली भूमिका घेईल, भूमिका घेईल.
काय भूमिका काय घेणार?
ओबीसी ओबीसीला मतदान करेल, ओबीसी बोगस कुणब्याला मतदान करणार नाही. ओबीसी आपल्या राजकीय अधिकारावर अलर्ट होईल.
हे होते Laxman Hake, यांनी अगदी अल्टिमेटम दिलेला आहे पवारांनाही आणि फडणवीसांनाही. बघू आता सरकार आणि विरोधक कसं रिस्पॉन्ड करतात. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह चंद्रकांत मुद्दे, झी मीडिया, पुणे.
Zee twenty-four Taas.